काही मुलींना, महिलांना वरच्या ओठाच्या वरत्या बाजूला केस यायला सुरुवात होतात, ज्याला पुरुषामध्ये मिशा असं म्हणतात. तर हे काय येत असतात? काही स्त्रियामध्ये, मुलीमध्ये काय येतात? कारण पुरुष असो स्त्री असो, त्याच्यामध्ये हार्मोन्स जे असतात, स्त्रियामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे हार्मोन्स प्रामुख्यानं जास्त असतात, पण त्याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉन हे प्रमाण, अँड्रोजन जे म्हणतात ते कमी असतं. पुरुषामध्ये काय होतं की हे अँड्रोजन जास्त असतात, म्हणजे टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण जास्त असतं आणि प्रोजेस्ट्रॉन हे जे- हे कमी असतं. जेव्हा हे उलट होतं, विशेषतः महिलांच्या बाबतीमध्ये, जेव्हा तिथं अँड्रोजनचं प्रमाण वाढायला लागेल किंवा टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण वाढायला लागेल आणि इस्ट्रोजनचं प्रमाण कमी व्हायला लागेल, हे असंतुलन ज्या वेळेला होतं त्यावेळेला अंगावर केस येणं किंवा वरच्या ओठावर तिथं केस येणं, रक्ताच्या तपासण्या करून घेतल्या पाहिजे, हार्मोन स्टडी केली पाहिजे आणि त्याच्यानुसार जर काळजी घेतली तर हे अजिबात येणार नाहीत किंवा आले तरी ते राहणार नाही.